नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आणि गायींच्या किमती तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. बारामती बाजार असेल, सांगोला बाजार, मोडलिंब बाजार, लोणी बाजार, घोडेगाव बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील आणि चालू मार्केट रेंज पण तुम्हाला घरबसल्या कळेल. तर अजून कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चला तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. सुपली.
सुपली.
हा, ही दुसऱ्यांदा.
किती वेळात आहे ही? दुसऱ्यांदा. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
तिला टाइम आहे म्हणजे आता येणार चार तारीख आहे.
येणारी चार तारीख. बरं बरं. किती पिळी पहिल्या रोला?
पहिल्याला नऊ दहा नऊ दहा पिढी
नऊ दहा नऊ दहा लिटर. दाताला कसे?
सायदा ते
सायदाती. सुपली जाय म्हणला काय?
सुपली. हा, किंमत सत्तर हजार सांगतो.
किती किंमत सांगता हिची? सत्तर हजार. बरोबर. शेतकरी आहे व्यापारी?
हा, शेतकरी शेतकरी.
शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न तेहतीस दहा.
नव्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न तेहतीस दहा. सत्तर हजार. बघू शकताय मित्रांनो, गाय कोणत्या ब्रीडचे कमेंट करून सांगा. सत्तर हजार रुपये किंमत सांगितली. दुसऱ्या व्यताची गाय आहे. चार तारीख म्हणलं तर अजून थोडा दिवस टाइम राहिलाय. कुठल्या ब्रीडचे गाय कमेंट करून सांगा. नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावचा आहे? ते संगी तुमच्याकडचे आहे गाई? जर्शी आहे काय? किती वेळ आहे? किती वेळ आहे? तिसऱ्यात. किती दिवस टाइम आहे हिला? टाइम किती दिवस आहे अजून? दुधावर पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे? दूध दोन टायमाचं? दोन टायमाचं बारा तेरा लिटर. मित्रांनो, जर्शी पार्टी बघू शकताय, क्वालिटी फेस क्वालिटी वगैरे बघू शकताय. बारा तेरा लिटर दोन टायमाचं दूध चालू आहे. ते संगीचे म्हणजे शेतकऱ्यांजवळचे काय आहे मित्रांनो, बघू शकताय. किती किंमत सांगताय हिची? किंमत पस्तीस हजार फक्त. पस्तीस हजार रुपये किंमत सांगितली मित्रांनो. जर्शी पुढच्या हाताला जर विकायची म्हणलं तर भरपूर किंमत येणार आहे हिला. फेस क्वालिटी वगैरे बघू शकताय तुम्ही. मोबाईल नंबर सांगा की. बरं राहू द्या, शेतकऱ्याजवळची गाय आहे. हे नंबर माहित आहे का तुला? सांग नंबर. हां सांग.
सत्त्याण्णव तीस त्रेसष्ट चोवीस बेचाळीस.
तीस त्रेसष्ट चोवीस बेचाळीस. त्यांचा.
ठीक आहे. पार्टी गाय आहे मित्रांनो, जर्शी, जर्शी लवरसाठी. तर मित्रांनो अजून एक जर्शी गाय घेऊन आलोय आपण, बघू शकताय तुम्ही अजून एक जर्शी गाय बाजारात. नमस्कार बाया, कुठल्या गावचा आहे? कवठे महांकाळ. तुझ्याकडची आहे गाई? जर्शी आहे ना? किती वेळ येताचे? तिसऱ्या येताचे. वेळेला झाली आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून हिला? चार दिवस. किती पिळली दुसऱ्या हाताला? दुसऱ्या हाताला पंधरा लिटर दोन टायमाचं आहे. बरं बरं. किती किंमत सांगतो याची? किंमत पासष्ट हजार. पासष्ट हजार मित्रांनो, जर्शी तिसऱ्या व्यताचे. बाया मोबाईल नंबर सांगी. Mobile number. बा ठीक आहे, गाई शेतकऱ्याचे.
शेतकऱ्याची गाय.
बरं सांगी नंबर सांग. ठीक आहे मित्रांनो, शेतकऱ्याजवळचीच गाय आहे ही पण. अजून एक जर अजून एक जर्शी गाय बघू शकताय मित्रांनो. ए, कुठल्या गावचा आहे?
मांजरीच आहे, मांजरी.
मांजरी. किती वेळ येताची ही?
चौथी येते.
चौथ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला?
येलेले.
येलेले. खाली काय आहे?
कोण आहे?
खाली खोंड आहे. कधी वेले? दोन चार दिवस. किती पिळते तिसऱ्या हाताला? किती पिळले? आठ नऊ, आठ नऊ लिटर. बरोबर. किती किंमत सांगता हिची? साठ हजार फक्त. मित्रांनो साठ हजार किंमत सांगितली. जर्सी लवरसाठी जर्सी गाय बघू शकताय तुम्ही. साठ हजार रुपये वेलेले, खाली खोंड आहे, शेतकऱ्याजवळची गाय आहे. मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर सत्तावन्न त्र्याऐंशी एकसष्ट चव्वेचाळीस एकसष्ट चव्वेचाळीस.
सत्तर सत्तावन्न त्र्याऐंशी एकसष्ट चव्वेचाळीस. जर्शी. नमस्कार, कुठल्या गावात आहे? निर्निमगाव. किती वेळ येताचे ही? दुसऱ्या येताचे. पार्टी आहे काय?
दुधावर हे एक महिना झालेले.
एक महिना झाला वेली. किती दूध चालू आहे हिचं?
तुला आता सात सात चालू आहे.
सात सात, दोन टायमात चौदा लिटर. बरोबर. कुठल्या जातीचे आहे?
हे गिर जातीचे.
गिर. चौदा लिटर दूध चालू आहे.
चौदा लिटर दूध आणि दर बस्तीस सदोतीस रुपये.
दर सदोतीस. फॅट जास्त लागते काय?
हा, फॅट जास्त आहे, पाच एक आहे.
पाच एक फॅट लागते मित्रांनो, बघू शकताय गाय.
शंभर पण सर द्यायचं नाही कुठल्याही गिरायकाला द्यायचं म्हणलं तरी शंभर ही सर न घेता काय द्यायचं, सदोतीस रुपये जर घ्यायचा.
अ, किती किंमत सांगता याची? पंचेचाळीस हजार. दूध किती म्हणला?
चौदा लिटर
चौदा लिटर दूध गॅरंटीवर.
गॅरंटीवर. शंभर ही सर घ्यायचा नाही, शंभर देखील घ्यायचा.
अ, बरोबर. ती पलीकडची
पलीकडची खाटे.
त्याला दूध आहे चार चार.
चार चार लिटर दूध आहे काय? तिची किती किंमत सांगताय?
एक किंमत पंचवीस हजार.
पंचवीस हजार. बरोबर. दोन आणली त्या?
दोन तिकडे आहेत की या गाडी.
हां हां.
नऊ आहे.
मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव सत्तर सत्तर
त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर.
सत्तावीस बहात्तर.
किती वेळ येताजे ही? तिसऱ्या येताजे. गाव कुठलं? माडा. पार्टी आहे का वेळ झाली? पार्टी. किती दूध चालू आहे? दोन टायमात बारा लिटर. पार्टी. किती सांगता हिचं? पंचवीस हजार. पंचवीस हजार मित्रांनो किंमत सांगितली. गाडी गाईची हाईट बघू शकताय तुम्ही, थोडे सांभाळणे कच्चे, पण सांभाळल्यावर जबरदस्त गाय होणार आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की. नव्याण्णव साठ सव्वीस किती त्रेचाळीस झिरो पाच. पार्टी गाय बघू शकताय. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
कडलास.
कडलास. कुठल्या जातीचे आहे?
येत आहे पन्नास टक्के.
पन्नास टक्के एच एफ. किती वेळ येताजे?
चौथ्या.
चौथ्या येताजे. किती दिवस टाइम आहे हिला? हा
ये झालेली ये दिले.
येलेले. किती दूध चालू आहे? दूध किती चालू आहे?
सात सात लिटर देते.
सात सात लिटर, चौदा लिटर दोन टायमाचं. बरोबर. किती किंमत सांगताय? किंमत किती सांगताय?
पन्नास हजार.
पन्नास हजार. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर सत्तावन्न पंच्याऐंशी अठरा चाळीस.
हां हां हां. शेतकऱ्याजवळची काय मित्रांनो बघू शकताय. किती वेळ येताजे हो? किती वेळ येताजे? पाचव्या येताजे काय? किती दिवस टाइम आहे हिला? टाइम किती दिवस आहे? दुधावर आहे का? किती दूध चालू आहे? दोन टायमाचं नऊ लिटर का एका टायमाचं? दोन टायमाचं नऊ लिटर दूध आहे मित्रांनो. गाय बघू शकताय. गाव कुठलं? जत. किती किंमत सांगताय? सत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा की. सत्याहत्तर झिरो नऊ सहाशे बावीस नऊशे पंच्याण्णव. शेतकऱ्याजवळची गाय आहे, पार्टी गाय मित्रांनो. तर बऱ्याच आपल्याला कमेंट आल्या होत्या पार्ट्या गायींचे आणि जर्सी गायींचे व्हिडिओ बनवा म्हणून, त्यासाठी आपण पार्ट्या गाई आणि जर्सी गाई पण बाजारात चार पाच आपल्याला जर्सी गाई आढळल्या, त्या जर्सी गाई पण आपण कव्हर केलेल्या आहेत. आणि तुम्हाला अजून कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींचे किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया.
किती वेळ येताचे?
दुसरे आता.
दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे अजून?
अजून दहा बारा दिवस टाइम आहे.
दहा बारा दिवस. दाताला?
दाताला जुळले.
दाताला जुळले. किती पिळी पहिल्या रोला?
पहिला दहा पिळले.
दहा दहा लिटर. बरोबर. किती किंमत सांगता येईल?
पासष्ट हजार सांगतो.
पासष्ट हजार. शेतकरी शेतकऱ्याजवळची काय आहे मित्रांनो, दुसऱ्या वेताची पासष्ट हजार किंमत सांगितली.
हा शेत.
अठरा ते वीस लिटर दूध. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव साठ पंच्याऐंशी तीस एक्क्याऐंशी.
नव्याण्णव साठ पंच्याऐंशी तीस एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
गाव कुठलं?
चिरके.
चिनके. ठीक आहे. दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो. मित्रांनो, अजून एक जर्शी गाय तुम्ही बघताय. तो किती वेताची आहे ही?
हे तिसऱ्यात आहे पोटातला.
पोटातलं तिसऱ्या येत आहे काय? किती दिवस टाइम आहे हिला?
हे दूध गाभण आहे, तीन महिन्याची गाभ आहे.
दूध आणि गाभण तीन महिन्यात गाभ तपासून देणार.
हो, तपासून द्या ना.
आणि दूध किती चालू आहे?
दूध तिला पाच पाच लिटर आहे, दहा लिटर दूध आहे.
दोन टायमाला दहा लिटर दूध चालू आहे. जर्शी. बरोबर. गाव कुठलं?
वाळवणी.
बाळवणी. तीन महिन्याची गाभण, दहा लिटर दूध दोन टायमाचं. किती किंमत सांगताय?
सांगा तीस हजार सांगा.
तीस हजार फक्त. कि आता पोटातलं तिसरं व्यात आहे काय?
हा, पोटातलं ते.
बघू शकताय मित्रांनो, तीस हजार फक्त किंमत सांगितली. शेतकऱ्याजवळचे काय आहे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अठ्ठावीस त्रेचाळीस त्रेपन्न बेचाळीस.
नव्वद अठ्ठावीस त्रेचाळीस त्रेपन्न बेचाळीस.
बेचाळीस.
ठीक आहे. जर्शी लवरसाठी जर्शी गाय आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अजून तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.